karmala तालुक्यातील केम येथे श्री नागनाथ मतिमंद निवासी विद्यालयात श्री सागर व सौ निकिता पवार यांचा लग्नाचा आठवा वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्ष karmala तालुका संपर्क प्रमुख व मी वडार महाराष्ट्राचा संघटना karmala तालुका अध्यक्ष सागर पवार हे दरवर्षी स्वतःचा व स्वतःच्या लग्नाचा वाढदिवस हॉटेलमध्ये किंवा स्वतःच्या घरी न करता दिव्यांग मुलांसोबत साजरा करतात. यावेळी देखील याच पद्धतीने लग्नाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याच कार्यक्रमाचे औचित्य साधून कार्यक्रमास उपस्थित असलेले जनता बँकेचे चेअरमन व माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप तळेकर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून केमचे सरपंच राहुल कोरे होते. या कार्यक्रमासाठी गोटेगावचे रील स्टार सयाजी थोरात, मेंबर रमेश पवार उपस्थित होते. सागर पवार यांचे नातेवाईक व मित्र यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप तळेकर यांनी सागर पवार व निकिता यांचे वैवाहिक जीवन सुखी जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसंच शाळेचेही भरभरून कौतुक केलं. विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी समाधान व्यक्त केलं. शाळेविषयीची माहिती श्रीमती जाधव मॅडम यांनी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चव्हाण सर यांनी केले व कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापक नाळे सर यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.